राज्यात तलावांचा जिल्हा अशी ओळख असलेल्या गोंदिया जिल्ह्यातील तलावांवर हिवाळ्याची चाहूल लागताच परदेशी पक्ष्यांचं आगमन व्हायला सुरुवात झाली आहे. यात गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या सिरेगाव बांध, नवेगाव बांध, बुटाई, शृंगार बांध, बीटटोला, बुरसीटोला, भिव खिडकी, माहूरकुडा, मोरगाव आदी तलावांवर greylag goose, pintail, Eurasian wigeon, gadwall, garganey common pochard, red crested pochard, whistling duck या स्थलांतरित पक्ष्यांचं मोठ्या प्रमाणात आगमन झालं असून हे विदेशी पक्षी पक्षीमित्र व अभ्यासकांचं लक्ष वेधून घेत आहेत. हे पक्षी सायबेरिया, मंगोलिया, इतर युरोपियन देश, हिमालयाचा परिसर या भागातून दरवर्षी गोंदिया जिल्ह्यातील विविध तलावांवर येतात. नोव्हेंबर ते साधारण फेब्रुवारी या कालावधीत या ठिकाणी राहतात आणि हळूहळू उन्हाचे प्रमाण वाढायला लागले की परत आपल्या देशात हजारो किलोमीटरचा प्रवास करून परत जातात. तर गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात तलाव असून या तलावांवर मोठ्या प्रमाणात जैवविविधता टिकून असल्यानं पक्ष्यांसाठी खाद्यसामुग्री मोठ्या प्रमाणात टिकून आहे. त्यामुळे दरवर्षी हिवाळ्यात मोठ्या प्रमाणात विदेशी पक्षी या ठिकाणी दाखल होतात. मात्र माहूरकुडाचा तलाव या बाबतीत उपेक्षित होता. दरवर्षी येथे स्थलांतरित पक्षी हजेरी लावत नव्हते. मात्र यावर्षी पहिल्यांदाच विदेशी पक्ष्यांनी मोठ्या प्रमाणात या तलावावर हजेरी लावली आहे. या तलावावर विदेशी पाणपक्ष्यांचा वावर व किलबिलाट हे पक्षी निरीक्षण पक्षीप्रेमींचं लक्ष वेधणारं आहे. तर विशेष बाब म्हणजे परदेशात या दिवसात बर्फवृष्टी होत असल्यानं त्या ठिकाणी असलेल्या पक्ष्यांना धोका निर्माण होत असल्यानं तेथील पक्षी हजारो किलोमीटरचा प्रवास करून काही महिन्यांकरता महाराष्ट्रासह इतर राज्यात स्थलांतरित होऊन थंडीचा जोर कमी होताच पक्षी पुन्हा आपल्या दिशेने निघून जातात. तर परदेशी पक्षी आपल्या गोंदिया जिल्ह्यात आल्यानं पक्षी अभ्यासकांसाठी ही एक प्रकारे पर्वणीच आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे गोंदिया जिल्ह्याचे प्रतिनिधी चेतन समरीत यांनी.
गोंदिया जिल्ह्यात विविध प्रकारचे तलाव आहेत आणि या जिल्ह्यात दरवर्षी हिवाळ्यामध्ये विविध प्रकारचे आपल्याला विदेशी पक्षी पाहायला मिळतात. बाहेर देशातून आलेले तसेच बाहेरच्या राज्यातून आलेले विविध पक्षी या भागातील या तलावांवर गर्दी करतात. आता या क्षणी आम्ही अर्जुनी मोरगाव तालुक्यातील बीड टोला या एका छोट्याशा तलावावर आहोत आणि या ठिकाणी विविध प्रकारचे पक्षी आम्हाला या ठिकाणी दिसले. त्यामध्ये ग्रेलेग गूज, त्याचबरोबर पिंटेल, युरेशियन विजन असे विविध प्रकारचे पक्षी या ठिकाणी पाहायला मिळाले. दरवर्षी विविध ठिकाणी असे पक्षी गर्दी करतात आणि पक्षीप्रेमींसाठी ही एक पर्वणीच असते.
आपल्या भागामध्ये विदेशातून बरेच पक्षी येतात. काही मंगोलिया, हिमालयाचा प्रदेश या भागातून येतात. त्या भागामध्ये या दिवसांमध्ये खूप जास्त थंडी पडते, पाणी गाठते, त्यांना खाद्याची अडचण जाते. त्यामुळे ते खाद्याच्या शोधात आपल्या परिसरात येतात. भारतात आल्यानंतर विशेषतः गोंदिया जिल्ह्यात ह्यांचा भरपूर प्रमाणात ते पक्षी आपल्याला बघावयास मिळतात.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.